कामगार नेते डॉक्टर उमेशजी वावरे यांच्या नेतृत्वात जनसामान्यांच्या समस्यांबद्दल निवेदनातून मागणी. दिनांक 7/10/2024 रोजी तालुक्यातील नंदोरी येथील ग्रामस्थांचे कित्येक दिवसांपासूनचे प्रलंबित असलेल्या पट्ट्याचे वाटप व चक्रीवादळामुळे झालेल्या घरांची पडझड झाली. प्रशासनानं पंचनामे करून सुद्धा अजूनपर्यंत नुकसान भरपाई लाभार्थ्यांना देण्यात आली नाही. तसेच बऱ्याचशा लोकांना अजूनपर्यंत पट्टे वाटप झालेले नाही. याकरता शासनानं दखल घेऊन लाभार्थ्यांना पट्टे वाटप करावे याकरता असंख्य ग्रामस्थांनी डॉक्टर उमेश वावरे यांच्या नेतृत्वात आज समुद्रपूर तहसील यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित किशोर माथनकर, राजीव खानकुरे, मनीष कांबळे, चारुदत्त आटे, अरुण दिवे, भारत गायधणे तसेच नंदोरी गावातील महिला व पुरुष असंख्य लाभार्थी तहसील समुद्रपूर इथं निवेदन देतावेळी उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी सचिन वाघे, हिंगणघाट, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.